नमस्कार फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल तवा भाजी. चला तर बघूया. त्यासाठी मी घेतलेला आहे एक छोटा फ्लावर. तो फ्लावर सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये त्याचे बारीक बारीक तुकडे करून त्यामध्ये थोडंसं पाणी आणि मीठ घालून तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तीन ते चार वेळा तो पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुतलेला आहे. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये चार टोमॅटो घेतलेले आहेत, तेही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याचे बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी चार ते पाच त्यानंतर मी चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत, त्याचेही साल काढून बारीक असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत व पाऊण किलो मटार मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक मोठा कुकर घेतलेले आहेत व त्यामध्ये या सर्व भाज्या घालून चांगले एका पातेल्यामध्ये म्हणजेच कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे तेल घेतलेले आहे व त्यामध्ये या सर्व भाज्या म्हणजेच फ्लावर फ्लावर बटाटा, मटार या सर्व भाज्या मी घालून घेऊन त्याचे चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली भाज आपल्या सर्व भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, म्हणजेच चांगल्या चांगल्या प्रकारे शिजलेली आहे भाजी. त्यानंतर एका स्मॅशरने त्याला चांगले असे स्मॅश करून घ्यायचे आहे कुकरमध्ये किंवा तुम्ही एखाद्या पातेल्यामध्येही काढून तुम्ही त्याला चांगलं स्मॅशरने स्मॅश करू शक स्मॅश करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, आपली भाजी चांगल्या प्रकारे बारीक झालेली आहे. अशा प्रकारे पाच मिनटं तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती भाजी चांगली बारीक होईल. नंतर मी एका कढईमध्ये थोडेसे तेल घेतलेले आहे. तेलामध्ये थोडंसं आलं लसूणची पेस्ट मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या अशाच चेचून आणि आलं चेचून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तेच मी या कढईच्या तेलामध्ये घातलेले आहे. त्याला चांगले दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर मी उभे दोन मोठे बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहे. त्यालाही चांगलं दोन ते तीन मिनटं गुलाबी असा रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा रंग गुलाबी होईल इतपत त्याला परतून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही त्याचा कलर कसा बदललेला आहे. अशा प्रकारे त्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मोठे दोन कांदे घालायचे आहेत. त्यालाही पाणी सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं बटर म्हणजे एक चमचा बटर घातलेला आहे, तोही चांगला त्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. बघू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झाल्यामुळे त्याला पाणी सुटलेले आहे. त्यामध्ये थोडीशी बारीक करून कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीने चव ही कसुरी मेथीने चांगली येते, छान येते.
खूप चव ही खूप
ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असल्यास तुम्ही घालू शक घालू शकता, नसली तरी चालेल. तीही चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या आवडीचा पावभाजी मसाला कोणत्याही प्रकारचा टाकू शकता तुम्ही. मी इथे दोन ते तीन चमचे पावभाजी मसाला, पाव हळद व घराचा व घरचा व घरचा लाल तिखट मसाला म्हणजेच आमचा मालवणी मसाला मी चार ते पाच चमचे टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. सर्व प्रकारचे मसाले घातल्यानंतर त्याला चांगले परतून घ्यायचे आहे व त्यानंतर थोडेसे त्यामध्ये पाणी घालून परतून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे चांगले पर
बघू शकता तुम्ही त्याला कसे पाणी सुटलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती सर्व भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कसा कलर आलेला आहे. अगदी हॉटेल स्टाईल तवा पावभाजी आपली रेडी होत आहे. अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असल्यास त्यामध्ये थोडासा काश्मीरी मसाला घालायचा आहे. ऑप्शनल आहे, पण घातल्यास चव अगदी छान येते, कलरही छान येतो. थोडंसं पाणी घालून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यात तुमच्या चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचे आहे.
मी यामध्ये खायचा कलर घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल. तो चांगल्या प्रकारे वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे हॉटेल स्टाईल तवा पावभाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा.